जेव्हा तुम्हाला गुरुकडे जावे लागते तेव्हा मन बंद करा. जेव्हा तुम्हाला गुरुचे वचन ऐकायचे असेल तेव्हा कान उघडा. जेव्हा तुम्हाला तुमच्या गुरुवर विश्वास ठेवायचा असेल तेव्हा डोळे बंद करा. जेव्हा तुम्हाला गुरुला अर्पण करावे लागते तेव्हा तुमचे हृदय मोकळे करा. जेव्हा तुम्हाला गुरुचे प्रवचन ऐकायचे असेल तेव्हा तुमचे तोंड बंद करा. जेव्हा तुम्हाला तुमच्या गुरुची सेवा करायची असते तेव्हा घड्याळ थांबवा. जेव्हा तुम्हाला गुरुला विनंती करायची असेल तेव्हा तुमची झोळी उघडी ठेवा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर तो दिव्य शक्तीने तुमच्या समोर पाठविला आहे. आणि हा संदेश तुम्ही पुढील दोन मिनिटे शांतपणे ऐकावे अशी प्रभूंची आज्ञा आहे. जर का तुम्ही पुढील दोन मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवली तर तुमचे पुढील शंभर वर्षे सुखाने जातील. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. पुढील संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. युद्धाला प्रारंभ होण्यापूर्वीच हे ओळखणे गरजेचे असते की मित्र कोण व शत्रू कोण आहे. जो मित्राचे सोंग घेऊन द्रोह करतो त्याला ओळखणे आवश्यक आहे. संकटसमयी किंवा अपयश पदरात पडले तरी धीर सोडू नये. उलट अपयशाचे कारण जाणून घेऊन पुढे जात राहावे. जर तुमचे उद्देश योग्य असेल तर ते सत्य आणि न्यायासाठी असेल तर ते साध्य करण्यासाठी साधन कुठलेही असो, त्याने काहीही फरक पडत नाही. कोणतेही संकट आले, कितीही वाईट वेळ आली तरी ज्ञानाची कास सोडू नये. ज्ञानच आपले सगळ्या संकटातून रक्षण करत असते. मनुष्याचा स्वभावच असा असतो की आपल्या कल्पनेत जेवढे येते तेवढेच आपण सत्य मानतो, पण आपली कल्पनाच किती संकुचित असते याचा कोणी विचार करीत नाही.
जो कल्पनेच्या पलीकडे आहे, जेथे कल्पना थांबते, ज्याला कल्पना बाधू शकत नाही, त्याला कल्पनेने कसे ओळखता येईल? तुमचं प्रभूंवरती विश्वास असेल तर देव महान आहे असे टाईप करा. जो ज्ञानाच्या पलीकडे राहिला आहे त्याला माझ्या तोडक्या ज्ञानाने कसे अजमवता येणार? माझ्या बुद्धीच्या पलीकडे तो आहे, तेव्हा त्याच्या इच्छेनेच त्याचे खरे ज्ञान होणार आहे. अविद्या ती हीच की आपल्या कल्पनेने होणारे ज्ञान हेच खरे मानणे. याकरिता श्रद्धा आणि कल्पना यातला फरक ओळखावा. खरी श्रद्धा तीच की जी कल्पनेच्या पलीकडे राहते. प्रल्हादा इतके आपण नामाला सत्वता देत नाही. कल्पनेची मजल प्रल्हादाने नाही चालवली. कल्पनेच्याही पलीकडच्या गोष्टी आपल्या संसारात सुद्धा घडतात, तर भगवंत त्या कल्पनेच्या पलीकडे राहिला असे मानायला काय हरकत आहे? सूर्यप्रकाश जसा सर्व ठिकाणी भरलेला असतो त्याप्रमाणे देवळात, घरात, तीर्थक्षेत्रात व सर्व ठिकाणी परमात्मा भरलेला आहे. परमात्मा फक्त विद्वानांचा किंवा श्रीमंताचा नसून तो सर्वांचा आहे. भगवंत सर्वांचा आहे, म्हणूनच सर्वांना तो सुसाध्य असला पाहिजे. एखादा मोठा गणिती हिशोब लवकर करू शकतो, परंतु खेडेगावातले अडाणी लोक गणित न शिकताही हिशोब बरोबर करतात आणि त्यांचा व्यवहार बरोबर चालतो. तसे विद्वानाला कदाचित भगवंत लवकर प्राप्त होईल, पण अडाणी माणसाला देखील तो प्राप्त होऊ शकेलच. भगवंताची दृष्टीच अशी आहे की त्याला आपले अंतःकरण स्पष्ट दिसते. ते जसे असेल त्याप्रमाणे भगवंत आपल्याला जवळ किंवा दूर करतो. मनुष्य जन्माला आला की सगळी नाती त्याला आपोआप येतात. त्याचप्रमाणे परमात्मा अनंत रूप आहे असे म्हटले की बाकीचे सर्व गुण त्यामध्ये आले असे समजावे. जसा मारुतीमध्ये देव अंश होता तसाच तो आपल्यामध्येही आहे. त्याने तो फुलविला, पण आपण झाकून तो विझवून टाकला. याला काय करावे?
मनाला आपल्या शक्तीने ताब्यात आणणे फार कठीण आहे. ती थोर माणसांची गोष्ट आहे. ज्याप्रमाणे पारा समोर टाकला तर तो दिसतो, पण काठीने मारला तो मारला जात नाही. त्याचप्रमाणे मन आहे हे समजते, पण ते आवरता येत नाही. म्हणूनच भगवंताला शरण जावे. वासना रोज नवीन नवीन खेळ दाखवते. खरे म्हणजे खेळ जुनेच असतात, पण आपली वासना मात्र नवीन असते. परंतु जो नामात राहिला त्याचा वासना क्षय झाला आणि जेथे वासना संपली तेथे भगवंताची कृपा झाली. फणस चिरताना एक काळजी घ्यावी लागते. हाताला तेल लावून तो कापावा लागतो, म्हणजे हाताला चिकाचा त्रास न होता गरे चटकन निघतात. त्याप्रमाणे नाम घेऊन प्रपंचात व्यवहार केला तर अभिमानाचा किंवा विषय वासनांचा चीक न लागता परमेश्वर कृपेचे गरे हस्तगत करता येतात. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.